सदरचे काम जत येथील मे जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती जे. ए. मोहांती सो सांगली यांच्या कोर्टात काम चालून यातील आरोपी सिद्धाप्पा लक्ष्मण माळी वयवर्ष 60 राहणार माडग्या, तालुका जत, जिल्हा सांगली यास भारतीय दंड संहिता कलम 376(2) अन्वये 10 वर्ष सक्त मजुरी रुपये 5,000 दंड, पोक्सो कलम 6 अन्वये 20 वर्ष सक्त मजुरी 10,000 दंड व भादस कलम 452 अन्वये 3 वर्ष सक्त मजुरी 10,000 दंड अशी शिक्षा देण्याचा आदेश मे कोर्टाने केलेला आहे. या कामी सरकार पक्षातर्फे सहाय्यक सरकारी वकील श्री व्ही. के. मुरचिट्टे यांनी काम पाहिलं. या थोडक्यात हकीकत अशी आहे की दिनांक 31/7/2021 रोजी दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास आरोपित मजकूर याने अल्पवयीन पीडितेच्या घरात घुसून लैंगिक अत्याचार केला होता. त्याबाबत 395/2021 भारतीय दंड संहिता कलम क्रमांक 376(2) बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012चे कलम 4(5) टी 6 प्रमाणे झाला. सदर गुन्ह्याचा तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री विनोद कांबळे व तपास पथकातील पोलीस हवालदार मोहन गवंड यांनी गुन्ह्याचा तपास करून माननीय न्यायालयात दोषारोप दाखल केलं होतं. माननीय न्यायालयात सहाय्यक सरकारी वकील श्री व्ही. के. मुरचिट्टे यांनी आरोपीचे शिक्षेबद्दल युक्तिवाद केला. या कामी पैरवी अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल 621 तुकाराम बंडगर यांचं सहकार्य मिळालं.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.